श्री स्वामी समर्थ. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावतात, अखंड ज्योत लावतात आणि ती अखंड ज्योत संकल्पयुक्त ज्योत असते. 9 दिवस विझला नाही पाहिजे याची काळजी घ्यावी लागते. मोठी वात करावी लागते आणि देवासमोर अष्टकमल काढून त्यावर ते दिव्याची स्थापना करावी लागते. पण तुम्हाला माहिती आहे का, त्या दिव्यासोबत एक दुसरा दिवासुद्धा लावावा लागतो. चला तर मग जाणून घेऊया की त्या दिव्याची काळजी कशी घ्यायची आहे. एक तर त्या दिव्याची काळजी अशी घ्यायची आहे, जिथं वारं लागतो तिथं हा दिवा लावायचा नाही. आडोसा असायला पाहिजे, कारण दिवा विझला नाही पाहिजे. आणि विझला तर काय होते, चला तर जाणून घेऊया. एक तर आडोसा आहे तिथं दिवा लावला पाहिजे आणि घटसुद्धा तिथंच बसवले पाहिजे. जेव्हा आपण दिवा लावतो त्यासोबत 2 दिवे लावायचे. एक दिवा बाहेर लावायचा, एक दिवा अष्टकमल करतो त्यावर लावायचा. अष्टकमलवर लावलेला दिवा जे असतो ते अखंड दिवा असतो, त्याला विजू द्यायचं नाही. बाजूला लावलेला दिवा विजला तरी हरकत नाही, पण जे अष्टकमलवर दिवा लावलेला आहे ते विजू द्यायचा नाही. आणि विजलाच तर काहीही होत नाही, काहीही आपल्याला त्रास होत नाही. फक्त विजला तर दुर्गा मातेला, तुमच्या कोणतं कुलदैवत आहे त्या देवीला माफी मागायची आणि दिवा परत प्रज्वलित करायचा. पण त्याची काळजी घ्यायची की विजू द्यायचा नाही, नेहमी नेहमी विजू द्यायचा नाही. आता समजा त्या दिव्याला काजळी आली तर मग त्या दिव्याची काजळी कशी काढायची? आता माझ्या दिव्यामध्ये पहिल्या दिवशी फूल तयार झालेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी पण छान जास्वंदीचं फूल तयार झालेलं आहे. चला म्हणलं आता ह्याची काजळी काढूया. तर तुमच्यासोबत शेअर करीत आहे काजळी कशी काढायची. तर बघा, एक सुई घ्यायची आहे आणि सुईच्या मदतीने आपल्याला काजळी काढायची आहे, पण ती दिवा न विजवता काजळी काढायची आहे. आणि एखादा जर विजलाच तर काय करायचं आहे, विजू द्यायचा नाही. अगोदर आपल्याला त्याच्यासोबत जे दिवा लावलेला होता ते दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्या दिव्याची काजळी काढायला घ्यायचं आहे. सुई घ्यायची आहे, सुईच्या मदतीनं आधार टोकाने वरची काजळी काढायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीनं मी काढलेली आहे. तशाच पद्धतीनं सुईच्या टोकाने काजळी काढायची आहे आणि दिव्याची वात अगोदर वर करायची आहे आणि त्यानंतर काजळी काढायची आहे. दिवा अजिबात विजत नाही आणि विजला तरी हरकत नाही, कारण आपण बाहेर अगोदर एक दिवा त्या दिव्याच्या नावानेच प्रज्वलित केलेला आहे. त्यामुळेच आपल्याला अखंड ज्योत लावताना 2 दिवे लावायचे आहेत. म्हणजे बाहेरचा जर विजला तर आतमधला अखंड ज्योत चालूच राहते आणि अखंड दिव्याला जेव्हा काजळी काढायची असते तेव्हा प्रथम बाहेरचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर अखंड ज्योत विजली तरी कारण हे दिवा चालू असतो, त्यामुळं त्याची काळजी काढायची आहे. अशा काजळी काढायची आहे, अशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ.